Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. पाहू शकता दह्यात बुडवलेला भजायला लेअर कशी आहे आणि किती मस्त आहे आणि मस्त असा बेत हा आकाडी महिन्यात तर झालाच पाहिजे. बाहेर पाऊस चालू आहे आणि मस्त असे कुरकुरीत आणि क्रिप्सी भजे तर झालेच पाहिजे, मिरची भजे. तर चला मग वेळ न घालवता मस्त कुरकुरीत आणि क्रिप्सी भजेला सुरुवात करूया. बाहेर पाऊस चालू आहे तर ह्या पावसाच्या वातावरणात कुणाला आवडणार नाहीत मस्त असे कुरकुरीत मिरची भजे खायला. तर आज आपण मिरची भजे पाहणार आहोत. मस्त अशा मी दहा बारा मिरच्या घेतल्या आहेत. ह्या ठिकाणी तुमच्याकडे जे अवेलेबल मिरच्या असतील ती तुम्ही घेऊ घेऊ शकता. पोपटी कलरच्याही घेऊ शकता, हिरव्या कलरचेही घेऊ शकता. अगदी तुम्हाला गाड्यावर जसे बनवतात त्या पद्धतीने मी तुम्हाला आज रेसिपी दाखवणार आहे. अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला अगदी मधोमध पाहू शकता अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये बी ठेवायचे का नाही ती तुमच्या आवडीचा प्रश्न आहे. जर तुम्हाला घरात बी आवडत नसेल तर तुम्ही बी काढून घेऊ शकता. मी बी ठेवणार आहे कारण आमच्या घरात झणझणीत असं आवडतं. आणखीन एक तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे मिरची घ्यायची आहे आणि अतिशय अशा प्रकारे काप करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुमच्याकडे चमच्याने सुरीनं तुम्हाला जशा योग्य त्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीनं कट करून घ्या. तर अशा प्रकारे मिरचीचे पूर्ण मी काप करून घेते, जेवढे तळायचे तेवढ्याच मिरच्या. पूर्ण मिरच्या मी अशा प्रकारे नकलून घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं मीठ लावायचं आहे, जेणेकरून जो कडकपणा आहे झणझणीतपणा तो थोडासा कमी होतो आणि मस्त मिरच्या तळून घेतल्यानंतर खमंग अशी चव येते. अशा प्रकारे मीठ लावून आपल्याला तब्बल फक्त पाच मिनटं ठेवायचे आहे. पुढची प्रोसेस होईपर्यंत नक्कीच पाच मिनटं होऊन जातात. तर अशा प्रकारे मीठ लावून घेतलेलं आहे. तर चला आता ह्याच्या मिरचीच्या वरचं आपल्याला सारण बनवायचं आहे. एक बाऊल घेतलेला आहे, बेसन पीठ घ्यायचं आहे एक वाटी. तुम्हाला एक्स्ट्राचे भजे करायचे तर तुम्ही एक्स्ट्राचं पीठ घेऊ शकता. मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ फक्त एक चमचा घालायचे आहे, मस्त असं सारण होतं त्यासाठी एक चमचा घातला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे.
एक चमचा मी ओवा घेतलेला आहे. मस्त असा आपल्याला चोळून घ्यायचा आहे आणि नंतर अशा प्रकारे टाकायचा आहे. आणखीन तुम्ही जिऱ्याची बारीक पेस्ट असेल तर तेही टाकू शकता. खायचा सोडा चिमटभर घेतला आहे. आता आपल्याला थोडासा त्या खायच्या सोडा लिंबू पिळायचा आहे. मस्त फ्लेवर येतो. फक्त दोन ते तीन टिपके मी पिळत आहे, पाहू शकता. मस्त असं फ्लेवर येतो आणि मस्त अशी कुरकुरीत टेस्ट लागते. मी दोन ते तीनच थेंब टाकले आहे. मस्त असं कोमट तेल झालेलं, एकच माप घालायचं आहे. पाहू शकता मस्त असं कोमट तेल घातलेलं आहे. अगदी स्लो स्लो आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मस्त पीठ मळून घ्यायचं आहे. पाहू शकता जास्त पातळही करायचं नाही, जास्त घट्टही नाही. अगदी मोजकं पीठ घालायचं आहे, पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे मस्त पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना गडबड अजिबात करायची नाही. जर पा तुम्ही पीठ व्यवस्थित योग्य मळलं तरच तुमचे भजेला लेअर येईल मिरची भज्याला आणि मिरची भजे खाते वेळेस उत्कृष्ट अशी चव देतील. तर पाहू शकता बेटर मी अतिशय पातळही बनवलं नाही आणि जास्त घट्टही बनवलं नाही, एकदम मस्त मीडियम बनवलेलं आहे. तर आप तुम्हाला दाखवते अशाच मस्त सारण आपलं तिंबून झालेलं आहे किंवा मिक्स करून झालेलं आहे. हे सारण आपल्या मिरचीला योग्य ते लागलं पाहिजे अशा कंडिशनमध्ये. पाहू शकता किती मस्त लागलेलं आहे. आहे लोखंडी कढईत आपण तेल ठेवलेलं आहे, अगदी मोजकं असं ठेवलेलं आहे, जास्त ठेवलेलं नाही. पाहू शकता मस्त असं तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आता मी एक एक मिरची भजे अगदी लो गॅसवर सोडून देत आहे. देठाकडला भाग हाताने धरायचा आहे आणि मस्त असा सोडून घ्यायचा आहे. आणखीन तुम्हाला दाखवते एकदम प्रोसेसनुसार. पाहू शकता पाहू शकता अशा प्रकारे बेटर घ्यायचं आहे आपलं पिठाचं आणि मिरची अगदी गोल फिरवायची आहे आणि अशा प्रकारे सोडून द्यायची आहे तेलात. तर अशाच प्रकारे मी एके वेळेस चार ते पाच मिरची भजे सोडत आहे. पाहू शकता अशा प्रकारे. आणि तांदळाचं पीठ घातल्यामुळे मस्त आपली लेअर भज्याला बसते. हे खास टिप्स आहे ह्या भज्याची. जर तुमच्याकडे अवेलेबल तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर घालू शकता तुम्ही.
आणि मिरची भज्याला लेअर जर व्यवस्थित असेल तरच मिरची भजे टेस्टेड लागतात, न न अन्यथा लागणार नाहीत आपले टेस्टेड भजे. तर आहे त्या कंडिशनमध्ये दोन मिनटं ठेवायचे आहेत आपल्याला, अजिबात हालचाल करायची नाही. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. आहे त्या कंडिशनमध्ये दोन मिनटं ठेवले आहेत आपण मिरची भजे. दोन मिनटं झालेले आहेत. मस्त असे खालची लेअर सुटल्यासारखी दिसत आहे, पाहू शकता. आता मी साईड चेंज केलेली आहे. आपल्या मिरची भजीनं टर्न घेतलेला आहे, पाहू शकता. एकदम लेअर मस्त, एकदम सिक्रेट टिप्स वापरलेली आहे. तुम्हाला दाखवलेलीच आहे सिक्रेट टिप्स कोणची आहे, तर तांदळाचं पीठ एकदम योग्य त्या मेजरमेंटनुसार आपण लावलेलं आहे. पाहू शकता मस्त असे आपले कुरकुरीत आणि अगदी गाड्यावरचे फिलिंग्स होईल भजे खाते वेळेस, मिरची भजे खाताना. आणि मिरची न टाकता तुम्ही मस्त असं कुरकुरीत खाऊ खाचाल अशा प्रकारचे हे मिरची भजे. तर पाहू शकता मस्त असे कलरही चेंज झालेला आहे मिरची भज्याचा आणि तेलाचे बुडबुडेही संपले आहेत. पाहू शकता अतिशय खमंग असा गाड्यावरचा सारखा वास येत आहे. पहा एकदम मस्त. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त ह्या मिरचीला लेअर आलेली आहे. पहा तर मस्त असे कलर चेंज झालेला आहे आणि मस्त असे तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहेत. तर चला मग काढून घेते. पाहू शकता किती सुंदर लेअर आलेले आहेत आणि किती मस्त झालेले आहेत आणि अगदी तेलविरहित दिसत आहेत. तर चला मग आता मी काढून घेते. अशाच प्रकारे आणखीन पुढचे भजे मिरची भजे तळायला सुरुवात करते. पोझिशननं त्याच कंडिशननं मिरची मी आणखीन दुसऱ्या स्टेपची टाकत आहे. पाहू शकता एकदम मस्त होतात. पहा अशा प्रकारे दुसऱ्या स्टेपचे ही आपले भजे तळू मिरची सोडून झालेले आहेत आणि आहे त्या कंडिशनमध्ये अगदी दोन मिनटं ठेवायचे आहे. दोन मिनटं झालेले आहेत. मस्त असे भजे आपल्याला खालीवरी करून घ्यायचे आहेत. पाहू शकता मस्त असे अगदी दोन मिनिटात मोजक्या प्रमाणात मस्त खालीवरी झालेले आहेत. एक घाणा तळण्यासाठी आपल्याला कमीत कमी कमीत कमी दोन ते चार मिनटं लागतात.
तर अशा प्रकारे मस्त असे तळून झालेले आहे. तेलाचे बुडबुडे हे कमी झालेले आहेत. तर आता मी काढून घेत आहे. अशाच प्रकारे उरलेले भजेही मी तळून घेते, मिरची भजे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त पाहू शकता किती सुंदर कुरकुरीत आणि किती मोठी लेअर आलेली आहे आपल्या भज्याला. तुम्ही पाहू शकता मिरची भजे एकदम कुरकुरीत आणि पहा उचलत्या क्षणी तुकडा पडलेला आहे. एकदम मस्त क्रेप्सी झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत, लेअर मस्त आलेले आहेत. आणि कोणाला बरे असे लेअर असलेले मस्त दह्यासोबत पावसाळी सीझनमध्ये नक्कीच हा बेत करा. आणि हा बेत तुम्हाला कसा वाटतो कुरकुरीत मिरची भज्याचा तोही मला सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.